नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की 15 ऑगस्ट पासून या राशन कार्ड धारकांना महिन्याला मिळणार 5000 रुपये आणि वस्तू मोफत. काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, केंद्र सरकारने देशातील गरीब कुटुंबांसाठी मोफत रेशन योजना पुढे सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. ही योजना पुढील 5 वर्षांसाठी म्हणजेच 2028 पर्यंत चालू राहणार आहे. मात्र या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी काही नवीन नियम आणि अटी लागू करण्यात आल्या आहेत. या व्हिडिओमध्ये आपण त्या योजनेबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारने देशातील सुमारे 81 कोटी गरीब कुटुंबांना या योजनेचा लाभ देण्याचे ठरवले आहे. या अंतर्गत लाभार्थी कुटुंबांना दरमहा मोफत गहू आणि तांदूळ दिले जाणार आहेत. याशिवाय वेळोवेळी तेल, मीठ, डाळी, पीठ यासारख्या जीवनावश्यक वस्तूचेही वाटप केले जाणार आहे. तसेच मित्रांनो, योजनेचा लाभ घेण्यासाठी शिधापत्रिक धारकांना आता एक महत्त्वाची अट पूर्ण करावी लागणार आहे. सरकारच्या नव्या आदेशानुसार प्रत्येक लाभार्थ्याला त्यांच्या शिधापत्रिकेची eKYC करणे बंधनकारक आहे. हे काम 30 जूनपर्यंत पूर्ण करणे आवश्यक आहे. जे लाभार्थी या तारखेपर्यंत eKYC करणार नाहीत त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. पण आता ती डेट 30 ऑक्टोबर पर्यंत झालेली आहे, तरी तुम्ही लवकरात लवकर eKYC करणे अनिवार्य आहे. मित्रांनो, eKYC प्रक्रिया अनेक कारणामुळे महत्त्वाची आहे, कारण शिधापत्रिकेवरील माहिती अद्ययावत ठेवणे तसेच मृत व्यक्तीची नावे काढून टाकणे. तिसरी गोष्ट म्हणजे विवाहानंतर कुटुंबातील बदल नोंदवणे, खोटे लाभार्थी शोधून काढणे तसेच योजनेचा लाभ योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचवणे. मित्रांनो, eKYC कसे करावे? eKYC करण्यासाठी काय नियम आहेत? प्रथम आधार कार्ड अद्ययावत करावा, तसेच आधार केंद्रावर जाऊन बायोमेट्रिक माहिती अपडेट करा, तसेच शिधापत्रिका कार्यालयात जा आणि eKYC प्रक्रिया पूर्ण करा आणि आवश्यक कागदपत्रे सादर करा. मित्रांनो, नवीन शिधापत्रिका पात्रताचे नियम बदलले आहे. सरकारने शिधापत्रिका देण्याच्या निकषामध्ये बदल केले जाणार आहे. फक्त अत्यंत गरीब कुटुंबांना शिधापत्रिका दिल्या जातील. मजूर आणि निराधार व्यक्तींना प्राधान्य दिले जाईल. प्रत्येक कुटुंबाची आर्थिक स्थिती तपासून त्यानुसार शिधापत्रिका दिली जाणार आहे. मित्रांनो, काही राज्यामध्ये सरकारने रेशनऐवजी थेट रोख रक्कम देण्याचा विचार करत आहे. BPL कार्डधारकांना दरमहा 2500 रुपये मिळू शकतील. तसेच AAY शिधापत्रिक धारकांना दरमहा 3000 रुपये मिळू शकतील. ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. योजनेचे फायदे काय राहणार आहे? मोफत रेशन योजनेमुळे गरीब कुटुंबांना अनेक फायदे होणार आहे, जसे काही अन्न सुरक्षा सुनिश्चित होईल, कुपोषणाचे प्रमाण कमी होईल, आर्थिक ताण कमी होईल आणि जीवनमान सुधारेल.
मित्रांनो, या योजनेच्या अंमलबजावणीत काही आव्हाने पण दिलेले आहेत. सर्व पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणे, तसेच वितरण प्रणाली सुधारणे, भ्रष्टाचार रोखणे आणि डिजिटल साक्षरता वाढवणे. मोफत रेशन योजना ही गरीब कुटुंबांसाठी एक वरदान ठरू शकते. मात्र याचा पूर्ण लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांनी नवीन नियमाचे पालन करणे आणि आवश्यक ती कागदपत्रे अद्ययावत ठेवणे गरजेचे आहे. सरकारने देखील या योजनेची अंमलबजावणी काटेकोरपणे करून तिचा लाभ खरोखर गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्याची खबरदारी घ्यायला हवी. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.